स्टँडवर आई आलेली आणि आप्पाचीवाडी करून आलेली आहे ती. आणि इचलकरंजीसनं येतानाच ती घाऱ्या केलेल्या होत्या, तर घाऱ्या आणि चिरमुऱ्याचा लाडू ती घेऊन आली. शेवटी आई ती आईच असते. सकाळी देवाला जाण्यासाठी ज्यावेळी इचलकरंजीहून ती कुर्लीला आप्पाच्या वाडीला चाललेली त्यावेळी मला फोन केलेली ती कागलजवळ आल्यावर की ये स्टँडवर आणि घाऱ्या घेऊन जा म्हणून. पण मी म्हटलं नाही बाई, सगळं पावसामुळे किचकिच झालेलं आहे आणि चप्पल तुटले माझं, मी काय नाही. आणि मैत्रिणींनो, काल मी चाललेले दुकानला आणि जाताना बरोबर सँडल माझं रस्त्यातच तुटलं. मग संध्याकाळी येताना नव्हतं म्हणून हे घेऊन आले होय. तीनशे रुपयाला, साडेतीनशे रुपये त्या दादाने किंमत सांगितलेली, पन्नास रुपये कमी केले. आणि हा एरिया आहे तो कागल स्टँडचा एरिया आहे. आता आई आणि त्या मावशी दोघीजण अमावस्येला गेलेल्या होत्या, त्या दोघी येत आहेत मला भेटायला. तर म्हटलं त्यांना एक दोन प्लेट भजी घेऊन देऊया. थांबणार नाही आहेत त्या, कारण की त्या मावशींच्या घरात जेवण वगैरे बनवायला कोण दुसरं नाही आहे. आई काय थांबली असते, आईचा काय प्रॉब्लेम नाही, पण त्या मावशींचाच प्रॉब्लेम आहे. चहा घेतला. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, संध्याकाळची वाजलेले आहेत किती, सव्वा आठ वाजलेत काय?
सव्वा आठ.
सव्वा आठ वाजलेले आहेत आणि मी आत्ता आलेले दुकानातनं. यावेळी मी आईला तेन घालवून मग घरी आले बघा. जवळजवळ साडेआठ वाजलेले घरात यायला. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि आत्ता आलेले मी दुकानातनं, कारण आई आणि आमच्या त्या शेजारच्या मावशी होत्या त्या आलेल्या, त्या गेलेल्या अमावस्येला आप्पाच्या वाडीला, दर अमावस्येला जातात ती. मग ते आलेली आणि आल्यात म्हटलं थोडा चहा तेन देऊया म्हणून त्यांना नेलं हॉटेलमध्ये. चहा तेन पिऊसपर्यंत गाडी गेली आणि एकदा जर गाडी गेली साडेसहा पावणे सातची तर परत सव्वा आठशिवाय गाडी नाही आहे इचलकरंजीला कागलातनं. आता ही शेवटच गाडी वस्तीची. सव्वा आठला गेली की इचलकरंजीत पोचायला साडेनऊ पावणे दहा वाजतात. तर एवढा वेळ झाला त्यांना जायला. नुसता चहा पीसपर्यंत गाडी गेली. आणि आप्पाचीवाडी तिकडं कसं आहे तर गाड्या खूप कमी असतात, तरी आज अमावस्येमुळे थोड्या तर गाड्या आहेत, नाही तर गाड्याच नसतात तिकडं, खूप कमी गाड्या असतात. आणि त्यात आईनं आमच्या कुर्लीत घर बांधले, त्यामुळं तिकडं थोडं गेल्या त्या, त्यामुळे त्यांना जास्तच वेळ झाला यायला. आणि सौंदर्यावर येऊन बसल्या वाटतं तिथं गाड्याच नाहीत, त्यामुळं खूप प्रॉब्लेम झाला. आणि राहावा म्हणतो ते मी आज त्यांना, आईचं काही नाही आहे, पण त्या मावशी आहेत त्यांचा घरात म्हणजे कोण नाही आहे करायला पाठीमागं, त्यामुळं स्वयंपाक वगैरे करावा आणि सकाळी डबा असतात, त्यामुळं त्यांना जावंच लागलं. नाहीतर आई काय नाही, आई राहिली असती, मग काय वहिनी डबा दिली असती. खरं मावशींचा त्या प्रॉब्लेम होता त्यामुळं गेली, कारण त्या एकट्या कशा जाणार मावशी म्हणून मग गेली आई पण. तर त्यामुळं मग त्यांना बसवूनच एसटीत मी आले. जवळजवळ तास ते दीड तास स्टँडवरच उभारलो आणि आलो. म्हणजे चप्पल एक माझं सकाळी तुटलेलं, त्यामध्ये चप्पल एक आणायला गेलो. चप्पल ते मला सँडल तीनशे रुपयाला बसलेला आहे. साडेतीनशे म्हणतो तिथे दादा, तीनशे रुपये दिलेले आहे. मी काय तर जरा वेगळं म्हणून ते घेतलेलं आहे. कसं वाटलं कमेंटद्वारे मला नक्की सांगा. सकाळी मी गेले दुकानात चालत, निम्म्या वाटत गेले तोपर्यंत चप्पलच तुटलं. मग शेवटी पिन काढली आणि चप्पलाला लावली. पण मला वाटतं इथनं एक थोडंसं अंतर गेलं की ती पिन निघाली. परत लंगडत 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 तशीच कसं तर दुकानपर्यंत गेले. कसं जायचं दुकानात असं झालेलं, कारण सकाळी पाऊस एक होता आणि ते चप्पल एक तुटलेलं. अक्षरशः दुकानपर्यंत जाऊसपर्यंत नाके नऊ आली. पहिला जाऊन चप्पल घेऊन आलो. कालच यांना म्हणतो तुम्हाला चप्पल तुटणार, कारण की पाक म्हणजे ते घायलाच आलेलं चप्पल. आणि बहीण ज्यावेळी घेत होती त्यावेळी मला म्हणत होती ती घे म्हणून, खरं मीच घेतलं नाही, राहून दे म्हटलं, घ्यायला येईल नंतर असं म्हणलं होतं, राहिलेलं नाही. त्याच वेळी तिच्याबरोबरच घेतलं असतं बरं झालं असतं असं वाटायला लागलेलं आहे. काय आणलं असं?
पाणी
काय पाणी आणलं असं?
पाणी पाणी आणि
किती रुपयेच ते?
दहा रुपये,
किती लिटर?
दहा वीस लिटर.
दहा रुपयाला.
मम्मी झाले तुझं?
मग आणि काय बोलाय जरा.
काय नाही, आणि काय बोलू आता?
जेवला सांग
नाही अजून एवढ्या लवकर कुठं आले, आत्ता जेवायचं.
लवकर, म्हणजे साडेआठ वाजले की हो.
जेवण तर व्हायला नको.
अहो या की.
नाही नाही बस.
यासनी अजिबात कॅमेऱ्यासमोर बोलायला नको असते. एवढं पाणी आले बघा, दहा रुपयाला एवढं पाणी आलेलं आहे.
अकरा.
अकरा रुपयाला काय? अकरा रुपयाला तेवढं पाणी येतं. पावसाळ्यात थोडं घाण पाणी येतं, त्यामुळे म्हटलं विकतच आणा जावं म्हणून आणलेलं आहे. चला, श्रीचा अभ्यास आहे म्हणा. अकॅडमी काय म्हणत्या,
काय निवांत आहे,
आहे काय व्यवस्थित?
व्यवस्थित आहे.
मग आणि काय नववी काय म्हणते?
लाटणे की काय जरासं
काय नव्वे निवांत आहे, चालू आहे अभ्यास.
त्याचा अभ्यास आहे मोबाईलवर करून देतो देतो.
लाटणे आणते काय? हा.
चला आपण बी स्वयंपाकाला लागूया.
तिथनं येऊन मग वांग्याची भाजी केली, भाकरी चार पाच भाकरी केल्या. तसेच सकाळचा जो भात होता त्याला फोडणी मारली आणि थोडासा शिरा केला, कारण की आज अमावस्या असल्यामुळे नैवेद्य दाखवायला पाहिजे होता देवाला, त्यामुळं थोडंसं शिरा केला. काहीतरी गोड बनवते, शेवयाची खीर बनवणार होते पण लवकर आलेच नाही, त्यामुळं म्हटलं राहून दे, पटणं थोडासा शिरा केला, कारण खात नाहीत कोण. आणि यांना म्हटलं नैवेद्य दाखवून घ्या तुम्ही. जेवण मी करत होते त्यामुळे पहिला शिरा करून दिला. वेळ खूप वेळ होतो म्हटलं देवाला नैवेद्य दाखवायला, तर कापूर वगैरे लावा आणि निवद दाखवून घ्या म्हणून त्यांच्याकडे शिरा वगैरे करून दिलेला आहे मी. त्यांनी नैवेद्य दाखवून देवाला घेतलेला आहे आणि आता आम्ही जेवणार आहे.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि आता सगळी घरातली कामं आवरलेली आहेत. मी चाललेले दुकानात. आज थोडं लवकर आवरलेलं, आज वेळानं उठून पण लवकर आवरले की एकदा तसं होतं बघा, म्हणजे आपण वेळानं उठले म्हणून एकदम फास्ट आपण आवरायला जातो आणि ते पटणं आवरलं जातं. आज माझ्या बाबतीत पण तसं झालं, खूप वेळाने उठले मी आज, खूप म्हणजे सव्वा पाचला उठले, पावणे पाचला उठावं लागतं खरं आज सव्वा पाचला उठले. सव्वा पाचला उठूनसुद्धा आवरलेलं आहे आणि पावणे पाचला उठलं तरी पण साडेदहा पावणे अकरा होतात. खरं आज माझं पावणे दहाला म्हणजे सगळं झालेलं आहे. श्री गेलेला आहे, हे पण गेलेले आहेत, मी पण जाणार. दिवसभर कोण नसतं घरामध्ये. आणि अजून आपल्या चॅनलचा पिन आलेला नाही आहे. आता कधी येतोय काय माहीत, येतोय का नाही का रिजेक्ट होते, आता काय त्यांचा मेल आल्याशिवाय आपल्याला काय कळणार नाही. ज्यावेळी त्यांचा मेल येईल त्याच वेळी आपल्याला कळणार. टॅक्सचा फॉर्म भरला मी, टॅक्सचा फॉर्म मी वीस तारखेला भरला आणि पंचवीस तारखेला रिजेक्ट म्हणून आला तो, कारण मी टॅक्सचा फॉर्म माझ्या नावाने भरलेला होता आणि तो रिजेक्ट झाला. मग यांच्या नावाने भरमुळे तर म्हणजे ॲप्रूव्ह करून घेतलेला आहे त्यांनी, सक्सेस झालेला आहे तो. आता फक्त बँक अकाउंट आणि आपलं जे हे पिन येणार आहे त्याचा तो सहा अंकी कोड असतो तो मारला की मग झालं. खरं तो पिन येणंच महत्त्वाचं आहे. अजून तर कसलाच मेल नाही. दोन आठवडे झाले मी जवळजवळ हे करून ॲप्लाय करून, म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करून मी दोन आठवडे झाले, पण अजून तर काय आलेला नाही आहे. आणि आज ऊन पडले बघा, म्हणजे रोजचं वातावरण चेंज व्हायला लागलेलं आहे. कधी पाऊस पडतोय, कधी ऊन पडते आणि उकडाय बी लागले, थंड पण वाजायला. आणि डेंग्यूची चिकनगुन्याची पण साथ आल्या बघा. ढासं भरपूर झालेले आहेत, भरपूर म्हणजे भरपूर झालेले आहेत. त्यामुळं कुणाच्या घरात असं मोकळ्या टायरी असतील किंवा जे आपलं स्क्रॅपचं सामान असतं बघा, प्लॅस्टिकचं काय पण बरण्या असतील, डबे असतील, बॅरेल असतील, ती कुठं पण टेरेसवर वगैरे ठेवलेला असला तर त्या डेंग्यूच्या आळ्या होतात. त्यामुळे ते मोकळा मोकळे असतील तर स्क्रॅपचं सगळं घालून टाका, त्यात पाणी साठणार नाही याची काळजी घ्या. कारण कसं होतं, कुठं तरी एवढा असा जरी छोटा डबा असला तर त्यातसुद्धा पाणी साठून त्यातसुद्धा आळी होते आणि आपल्याला ते लक्षात येत नाही. आणि मुलं खेळायला गेली काय गेली तर मग ते ढासं चावतात आणि खूप भयंकर असतो डे डेंग्यूचे ढासं खूप भयंकर असतात. आणि डेंग्यू झाल्यावर त्या माणसाची अवस्था पण खूप भयंकर असते. डेंग्यू असू दे, चिकनगुनिया असू दे, खूप भयंकर अवस्था होते. कारण मला दोन्ही पण होऊन गेलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे. आणि सांधे तर खूप म्हणजे खूप दुखतात ते दोन्ही झाल्यावर. त्यामुळं काळजी घ्या, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सर्व पाऊस बी नाही आणि सर्व ऊन पण नाही असं वातावरण आहे. त्यामुळं आमच्यात कागलात तर खूप साथ असते डेंग्यू चिकनगुनियाची. त्यामुळं आम्ही जरा फुल कपडे घालायचे शक्यतो अंगाला. आणि मुलं खेळायला जात असताना त्यांना हातापायाला खोबरे लावायचं, कारण तो ढास डेंग्यूचा गुडघ्याच्या वर म्हणजे जास्त उंच असा उडत नाही म्हणून, जो आपला गुडघा असतो त्याच्या खालीच तो ढास चावतो म्हणे. आता काय माहीत असं म्हणतात, तर गुडघ्याच्या खाली ढास चावतो. चला जाऊया दुकानात. आणि आजचा व्हिडिओ छोटाच येईल तुम्हाला, कारण काल आई ते आल्यामुळं खूप वेळ तिथंच गेला. काहीतरी रेसिपी तुम्हाला आषाढी एकादशीनिमित्त काहीतरी दाखवायचं होतं. शाबू वडे कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, खूप छान झालेले बघा शाबू वडे, नक्की करून बघा. आणि बाहेर जर खायला गेलो तर आपण चाळीस पन्नास रुपयाला दोनच वडे येतात, त्याच्यापेक्षा घरात केलेले खूप छान होतात. मी त्यात कोथिंबीर घातलेली, तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे चालत असेल तर घाला, शक्यतो एकादशीला चालतं, पण तुमच्याकडे चालत असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी स्किप केला तरी चालतं. शेंगदाण्याचे लाडू रेसिपी तुम्हाला दाखवायची होती, पण आता खूप वेळ झाला आहे म्हणून म्हटलं राहून दे, उद्याला नक्की दाखवेन. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवत जावा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि ज्या गजलक्ष्मी असतात त्या अशा ठेवायच्या असतात बघा. मी सुद्धा चुकीच्या ठेवत होते, पण मला कोणतरी सांगितल्यामुळं मी आता अशा ठेवणार आहे. म्हणजे एक आहे ती घरातून बाहेर जाते, ती निगेटिव्ह एनर्जी बाहेर घेऊन जाते आणि बाहेरची लक्ष्मी घरात घेऊन येते. एक जी हे आहे ती गजलक्ष्मी. त्यामुळं आणि दोघींचं पण तोंड समोरासमोर ठेवायचं नाही, थोडंसं तिरकं ठेवायचं. म्हणजे एक असते ती नकारात्मक शक्ती बाहेर घेऊन जाते आणि दुसरी आपल्या घरामध्ये लक्ष्मी घेऊन येते, असं म्हणजे धन संपत्ती आरोग्य सगळं घेऊन येते असं म्हणतात. आणि हा व्हिडिओ आहे तो गुरुवारचा आहे सकाळचा.
तर आज गुरुवार असल्यामुळे महाराजांना अभिषेक वगैरे घातला आणि एक माळ महाराजांचा जप केलेला आहे. कारण दुसरी कोणतीच सेवा आपल्या हातनं होईना झाली, कारण पाठ वगैरे काहीच होईना झाले, म्हणून म्हटलं नामस्मरण तरी करूया. आणि माळ पकडत असताना अशा पद्धतीने पकडायची आहे, जे मधला मणी असतो तो तिथून सुरुवात करायची आणि ज्यावेळी तो मणी संपतो तर तो लगेच ओलंडायचा नाही बघा, तर माळ अशी फिरवून घेऊन मग आपण दुसरा माळ जप करायचा असतो. खरं म्हणजे सेवा वाचन केलं पाहिजे घरामध्ये, पण कसं होतं सगळं आवरूसपर्यंतच साडेदहा अकरा वाजतात, मग कधी वाचणार आणि कमीत कमी एक पाठ करायला दोन तास तरी वेळ लागतो. आणि सगळ्यात जास्त नामस्मरणाला महत्त्व आहे, त्यामुळे नुसतं नामस्मरण जरी केलं तरी खूप आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजच्या आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.